जय श्रीराम, जय श्रीराम मित्रांनो. भद्रा मारुती मंदिर हे श्री रामभक्त हनुमानाचे, श्री रामभक्त हनुमानाचे प्राचीन मंदिर आहे. श्री रामभक्त हनुमानाचे प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद या ठिकाणी स्थित आहे. खुलताबाद या ठिकाणी स्थित आहे. तसेच हे पवित्र मंदिर वेरूळपासून म्हणजेच श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगापासून फक्त काही किलोमीटर अंतरावर आहे. भद्रा मारुतीचे हे प्राचीन मंदिर, भद्रा मारुतीचे हे प्राचीन मंदिर हिंदू धर्मीयांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र आहे. हिंदू धर्मीयांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र आहे. येथील भद्रा मारुती नवसाला पावणारा असून, येथील भद्रा मारुती नवसाला पावणारा असून अतिशय जागृत देवस्थान आहे. अत्यंत जागृत देवस्थान आहे. येथील हनुमानाची मूर्ती शयनावस्थेत म्हणजेच निद्रा अवस्थेत आहे. येथील हनुमानाची मूर्ती निद्रावस्थेत आहे. निद्रावस्थेत असलेल्या श्री हनुमानाची अजून दोन ठिकाणं भारतामध्ये आहेत. निद्रावस्थेत असलेल्या श्री हनुमानाची अजून दोन ठिकाणं आपल्या भारतामध्ये आहेत. त्यापैकी एक ठिकाण प्रयागराज या ठिकाणी आहे. प्रयागराज या ठिकाणी आहे. आणि दुसरे ठिकाण मध्य प्रदेशामधील जामसावली या ठिकाणी आहे. मध्य प्रदेशामधील जामसावली या ठिकाणी आहे. आणि निद्रावस्थेत असणारे तिसरे ठिकाण म्हणजेच खुलताबाद येथील भद्रा मारुतीचे मंदिर होय.
श्री हनुमान महादेवाचा अवतार असल्याने शनिवारी शिवभक्त देखील लाखोंच्या संख्येने भद्रा मारुतीच्या दर्शनाला येतात, भद्रा मारुतीच्या दर्शनाला येतात. श्री हनुमानजी भद्र, भद्र म्हणजे शांत मुद्रेत, शांत मुद्रेत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी कायमचे वास्तव्य करत आहेत, कायमचे वास्तव्य करत आहेत. असा दृढ विश्वास, असा दृढ विश्वास श्री हनुमान भक्तांमध्ये आजही पाहायला मिळते. जय श्रीराम, जय श्रीराम. खुलताबादचे पूर्वीचे नाव, खुलताबादचे पूर्वीचे नाव भद्रावती होते आणि या भद्रावतीचा राजा भद्रसेन होता. या भद्रावतीचा राजा भद्रसेन होता. त्यामुळेच येथील हनुमानाला भद्रा मारुती असे म्हणतात.